लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. ज्या बातमीची इतके वर्ष वाट पाहिली ती गोड बातमी अखेर आली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतलाय. हा दर्जा मिळवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीने जोरदार पाठपुरावा केला होता. महाराष्ट्रातील साहित्यिक तसेच सर्वसामान्य जनतेने सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आणि प्रत्येक महाराष्ट्रवासियांना मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याचं मनापासून खूप आनंद आहे. केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल त्यांचं जाहीर आभार तर मानतोच, पण अनेक वर्षापासून आपले महाराष्ट्रातले साहित्यिक असेल, तो मराठी माणूस असेल, त्याला अभिजात भाषेचा दर्जा महाराष्ट्राच्या मराठी भाषेला मिळावा की जेणेकरून ही मराठी भाषा जगात आता ओळखली जाईल आणि मराठी भाषेचं ॲज अ फॉरेन लँग्वेज हा प्रत्येक ठिकाणी त्याला एक महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. विशेषतः मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्याकरता आधीचे सरकार असेल, आत्ताचे सरकार असतील, सर्वच पक्षाचे लोक असतील, यांनी जो काही रिपोर्ट तयार केला होता त्याच्यामध्ये उल्लेखनीय बाब अशी आहे की जुन्नर तालुक्याच्या शिवजन्मभूमीतील जो नाणेघाट आहे तिथं जो शिलालेख त्या दगडावर कोरला होता तो मराठी भाषेतला होता आणि ते पुरातन कालचं एक त्याला पुरावा लागतो, तो मराठी भाषेचा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाटात आहे. त्याचा रेफरन्स घेऊन, म्हणजे वन ऑफ the reference, असे अनेक रेफरन्स आहेत, त्याच्यापैकी त्याचा रेफरन्स घेऊन तो केंद्र सरकारने आपल्याला दिला. त्याच्याबद्दल जुन्नर तालुक्याचा एक सुपुत्र नात्याने, महाराष्ट्रातला एक मराठी माणूस या नात्याने मी केंद्र सरकारचे मनपूर्वक आभार मानतो.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार.